नमस्कार. उद्या मैदान होतंय विरकरवाडीचं हिंद केसरीचं मैदान आणि त्या मैदानात एक 20 पैरे निवडलेले आहेत, अंदाजित पैरे. आणि चला बघूया. एक नंबरचा पैरा आहे फौजी आणि काशी. तोच फौजी आणि काशी ज्यानं बकासूर आणि महान भारत केसरी हरण्या यांचा पराभव सेमीला केलेला होता. चर्चेत आली जोडी, हीच जोडी पळणार, फौजी आणि काशी. 2 नंबरचा पैरा आहे गोविंद आणि सिंगम. हीच जोडी पळणार, कारण की ही जोडी फायनलचा गुलाल काल घेऊन गेली एक नंबरचा. 3 नंबरचा पायरा आहे शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि लखन. ही जोडी कधी फुटत नाही बरं का, सहजासहजी फुटत नाही. लय वेळा पैरं झालीत आणि जास्त जवळजवळ पैरा झालाय तेव्हा तेव्हा हा गुलाल हा त्यांनी घेतलेला 100%. बघूया काय कमाल करते. 4 नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर आणि रुद्रा. काल जी मैदान झालं त्या मैदानात 2 नंबर मिळाला होता त्या गाडीनं आणि तीच गाडी उद्या पळताना दिसेल त्या विरकरवाडीच्या हिंदकेसरीच्या मैदानात. 5 नंबरचा पैरा आहे राहुल्या आणि शिव. चर्चेत आलेत ही बैल बरं का, कारण की चर्चेत बैल आल्याशिवाय उगीच गुलाल घेतला नाही काल त्या बैलाने. 6 नंबरचा पायरा आहे पिस्तूल आणि भोळा शंकर. भोळा शंकर हा कुठला आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा बरं का, कारण की या बैलानं काल लयच धुमाकूळ घातला मैदानात आणि काल गुलाल घ्या बैलाने घेतलाय. 7 नंबरचा पायरा आहे चित्र्या आणि पाखऱ्या. तोच चित्र्या जो घरणिकीचा राजा या बैलाने वर आणलाय त्या बैलाला. बघूया का काय कमाल करेल उद्या चित्र्या आणि पाखऱ्याची जोडी. आणि 8 नंबरचा पायरा आहे बागी डॉन आणि लक्षा. ही जोडी काल पळालेली आणि सगळ्या महाराष्ट्रानं बघितली काल जोडी काय पळाली, काय स्पीडनं पळाली. बघूया उद्या काय कमाल करेल ही जोडी. 100% ह्या 8 तर पैरे फिक्सच आहेत. 9वा पायरा आपल्या या बैलगाडा क्षेत्रातला देव ज्याला म्हटलं जातं असा बकासूर मेहबूब ही जोडी मागच्या वर्षी पळालेली होती, परंतु आता बकासूरचा पायरा कोण असेल हे सांगू शकत नाही, परंतु मेहबूबवर मागच्या वर्षी जोडी ही पळालेली. बघूया, जर माहीत असेल बकासूरचा पायरा तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. 10 नंबरचा पायरा आहे कारोंडीकरांचा चिक्या आणि दैवत गोवेकर यांचा बैजा. ही जोडी पळेल का, कारण की ही जोडी मागच्या वर्षी पळालेली, फायनलला होती जोडी ही. बघूया यंदा काय कमाल करेल, पळते का नाही का दुसरा पायरा होतोय बघूया. माहीत असेल चिकायचा पायरा तर कमेंट्समध्ये सांगा. 11 नंबरचा पायरा आहे वेगाचा शेवट सर्जा आणि बावधनकरांचा लक्षा. ही फायनलला जोडी राहिलेली मागच्या वर्षी. एक फॉर्ममध्ये होता बावधनचा लक्षा, परंतु त्याला पण थोडीशी साथ दिली पाहिजे आपल्या वेगाच्या शेवट सर्जाच्या मालकाने, कारण की त्या बैलाला थोडं पैरे भेटत नाही आहेत चांगले, कारण की आपल्या सर्जाला सुद्धा अडचण येत होती पैराला, परंतु सर्जाने एक हाती सामना फिरवत नेला आणि आता सर्जाचे पैरे वेटिंगवर आहेत. परंतु एवढीच विनंती आहे त्या बावधनच्या लक्षाला एकदा पैरा द्या, खरंच तो बैल थोडासा स्ट्रगल करतोय.
12 नंबरचा पैरा आहे गजा 4x4 आणि त्याच्याबरोबर पळतोय बावऱ्या. ही जोडी फायनलला राहिलेली मागच्या वर्षी, बघूया यंदा काय कमाल करते. तसेच 13 नंबरचा पैरा कॉकटेलचा आणि घरणिकेचा राजा या जोडीचा सेमीला पराभव झाला होता मागच्या वर्षी विरकरवाडीच्या मैदानामध्ये. यंदा ही जोडी पळते का नाही काय सांगू शकत नाही, बघूया. जर माहीत असेल पैरा तर तुम्ही समजा सांगू शकता. 15चा पैरा जो आहे माणिकराव, जो माणिकराव पळालेला सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आता तो माणिकराव सध्या काय अवस्थेत आहे, माणिकराव सोबत पळालेला महादेव या बैलाचं नाव आहे. तसेच 16 नंबरचा पैरा आहे 722 द्वारलेचा हरण्या आणि दिवाण्या विठ्ठलानाचा हा पळू शकतो. 17 नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि चिमण्यासोबत कोण पळू शकतो? चिमण्या आणि शंभू हा घरचाच साज पळेल हिंद केसरीला, बघूया चांगली जोडी पळणारी. 18 नंबरचा पैरा आहे विठ्ठलांचा तेजा आणि मेहरबान, मुंबईचा मेहरबान सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तेजा काय पळतो, काय स्पीड आहे तेजाला. आणि मेहरबान हा मुंबईचा बैल आहे, तो पण काय स्पीडनं पळतोय. मागच्या मैदानात 2 नंबर मिळाला होता. 19 नंबरचा पैरा आहे पिस्टनचा, आपल्या पिस्टन कोणासोबत पळतोय? पिस्टनचा पैरा मला माहीत नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा किंवा रायफल 8181 सुद्धा असू शकतो, पिस्टन आणि रायफल 8181 असू शकतो. जर माहीत असेल पैरा तर सांगा. आणि 20 नंबरचा पैरा आहे घोटचा सर्जा आणि भुंगाडॉन, मुंबईचा भुंगाडॉन आणि वेगाचा म्हणतोय आपला घोटचा सर्जा, रॉकेट म्हटलं जातं त्याला. हे होते उद्याच्या मैदानात त्या विरकरवाडीचे एक टॉपचे एक अंदाजित 20 पैरे. तुम्हाला जर पैरे माहीत असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद, लवकर करा.